साम्राज्य नागपूर शहरातील स्वच्छता सार्वजनिक सुविधा व पायाभूत सेवांची गुणवत्ता तपासण्यासाठी पाहणी दौरा आयोजित करण्यात आला या दौऱ्यात महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांच्या समवेत सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौटे विभागीय अधिकारी विजयकुमार लोखंडे जावेद पानगल राघवेंद्र गायघेनकर मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिलाजदार तसेच संबंधित अधिकारी उपस्थित होते पाहणी पाहणीदरम्यान शहरातील विविध भागांमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन सद्यस्थितीचा आढावा घेण्यात आला काही महत्त्वाच्या अनियमितता आणि आवश्यक सुधारणा आवश्यक असल्याचे निदर्शन आले याबाबत आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी तात्काळ कार्यवाहीचे निर्देश संबंधित विभागांना दिले बुद्धनगर फॉरेस्ट एरिया ड्रेनेज समस्या व साफसफाई सार्वजनिक शौचालयाच्या ड्रेनेज लाईनबाबत उपलब्ध जोडण्यांची पुनर्तपासणी करून चोकप समस्या दूर करण्याचे आदेश देण्यात आले सार्वजनिक फेर सर्वेक्षण सर्व विभागीय कार्यालयांकडून घेतलेल्या सार्वजनिक नळांच्या काही नळांचा समावेश नसल्याचे आढळल्याने पुन्हा एकदा सर्वेक्षण करून अचूक यादी सादर करण्याचे निर्देश देण्यात आले निश्चित एस ओ पी नुसार अनधिकृत सार्वजनिक नळजोड बंद करणे व रहिवाशांना वैध सेपरेट नळजोड देण्याची प्रक्रिया गतीने राबवण्यास सांगितले सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती नवीन बोअरची आवश्यकता रामवाडी गुलाबनगर मौलाली चौक लोधी गल्ली या परिसरातील ले शौचालयांची पाहणी का करून काही ठिकाणी भूमिगत पाण्याच्या पातळीमुळे नवीन इलेक्ट्रिक बोअर घेण्याची आवश्यकता असल्याचे निदर्शनास आले यासाठी सर्वेक्षण करून एकत्रित यादी पुढील दिवसात सादर सूचना दिल्या व वापरत नसलेली सार्वजनिक शौचालय पाडकाम योजना महापालिकेला कोणताही आर्थिक खर्च न येता पाडकामातून मिळणाऱ्या स्क्रॅपचा मोबदला महसूल म्हणून मिळेल अशा सॅल्वेज व्हॅल्यू आधारित पाडकाम योजनेसाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना दिल्या लोधी गल्ली नवीन सार्वजनिक शौचालय पाण्याच्या टाकीजवळील कंपाऊंड वॉल लगत पुरुषांसाठी नवीन सार्वजनिक शौचालय उभारण्याचा प्रस्ताव सादर करण्यास सांगितले अरुंद बोळीत कचरा व्यवस्थापन घंटा गाडी न पोहोचणाऱ्या अरुंद बोळांमध्ये अतिरिक्त महिला कर्मचारी नेमून कचरा उचलण्याची कार्यवाही तात्काळ सुरू करण्याचे निर्देश देखील देण्यात आले या सर्व सूचनांनुसार संबंधित विभागांनी तात्काळ व प्रभावी कार्यवाही करून शहरातील स्वच्छता सुविधा व सेवा सुधारण्याचे से निर्देश आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी दिले सोलापूर महानगरपालिका नागरिकांना उत्तम नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आणि शहर स्वच्छतेसाठी सातत्याने प्रयत्नशील असल्याचे नमूद केले